कधी सुरू होईल?
हां
बाबा आबा आणि सभा साधारण कधीपासून दिसेल तुमच्या पक्षात?
हां. <laughs> आम्ही आमच्या पूर्ण इलेक्शन कॅम्पेनमध्ये शक्यतो बाईक रॅली हा प्रकार आमच्याकडे नसेल, कारण परदेशातल्या सगळ्या सुशिक्षित देशांमध्ये बाईक रॅली नावाचा हा झंझट नसतो. फक्त गोंगाट, बुलेटचे ते ठार वाजवायचे, मतदाराला ठार मारायचं, इकडे ठॉ ठॉ करत फिरायचं, हे बोंबा आम्हाला करायचे नाही. आम्हाला वायू प्रदूषण करायचं नाही, हवेचं प्रदूषण करायचं नाही आणि विचारांचं प्रदूषण अजिबात करायचं नाही आहे. राहिला प्रश्न सभा, सभा हे आमच्या निवडकच होणार आहे आणि निवडक लोकांमध्येच होणार आहे. म्हणजे विकत लोक आणायची हे कार्यक्रम आम्ही करणार नाही, कारण आमचे उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातील असतील, आमचे सगळे शिलेदार असतील, मावळे असतील, भाडोत्री प्रेक्षक आमच्याकडे अजिबात नसेल.
आजकाल आपण बघतो की सगळे तरुण, बहुतांश तरुण हे कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या उमेदवाराच्या किंवा नेत्याच्या दावणीला बांधलेले आहेत. आपण दहीहंडीत बघतो, गणपतीत बघतो, नवरात्रीत बघतो. तर या तरुणांना तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी असा कुठला मुद्दा आहे? कारण बेरोजगारी किंवा हा मुद्दा तरुणांना भेडसावत नाही असं एकंदरीत चित्र आहे, कारण जे काही आपण बाहेर बघतोय आता त्याच्यावरून तरी. तर या तरुणांना जे इतर राजकीय पक्षांच्या दावणीला अक्षरशः बांधले गेले, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडे काय मुद्दा आहे?
लक्षात घ्या, लोकांना जोपर्यंत पर्याय मिळत नाही नवीन, म्हणजे जोपर्यंत मेट्रो मिळत नाही तोपर्यंत माणूस रेल्वेने जातो, तसाच प्रकार आहे. आम्ही खूप चांगले त्यांना स्कोप देऊ. राजकीय माणसाकडे खूप मोठी ताकद असते, मोठ्या गाड्या, महागड्या गाड्या, ब्रेसलेट, चेन, अंगठ्या, हे बघून हे तरुण पिढीला भावतं की अरे एवढ्या गाड्यांच्या पाठी एवढी माणसं येतं, म्हणजे ह्यांच्याकडे काहीतरी मोठी आपल्याला संधी मिळेल. बिचारे भाबडे असतात. आणि लक्षात घ्या, ह्या राजकीय लोकांच्या मागे फिरणाऱ्या मुलांचं वय जर तपासलं तर ते बिलो 30-35 असतं. म्हणजे ज्या वयात त्यांना कळणं, आपल्याला काय कळतं हे त्यांना कळणं हे मुश्किल असते, अशाच वयाचे तुम्हाला यांच्या मागे फिरताना दिसतील. त्यांना असं वाटतं की कुठेतरी आपल्याला एखादं टेंडर मिळेल, एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळेल. पण आता त्या सगळ्या तरुणांचा भ्रमनिरास झालेला आहे. ज्या ज्या तरुण पोरांनी पुढाऱ्यांच्या मागे फिरून टेंडर घेतले, आज त्यातले बहुतेक आत्महत्या करतायत. 95,000 कोटीची बिलं बाकी द्यायची, कोणी गटर बनवलं, कोणी रस्ता बनवला, कोणी पूल बनवला, हे कंत्राटदारांचे. आणि विशेष म्हणजे त्यात एका माजी मुख्यमंत्र्याचे व्याही, आताच्या एका मंत्र्याचे साडू, असे सगळे लोक त्या कंत्राटदाराच्या आधी ज्यांची म्हणजे नाव घ्यायचं नाही मला, बिलं बाकी आहेत. त्यामुळे आता ते बिलं, थकीत बिलं याच्यावरून लक्षात येतंय की हे नेते यांचं श्रीमंती, ऐश्वर हे सगळं त्यांच्यापुरतं आहे, तरुणांसाठी नाही. म्हणून आम्ही या पोरांना स्वतःच्या पायावर उभं करणार आहे. मी एकमेव माणूस असेल एका पक्षाचा अध्यक्ष की ज्याच्यासोबत तुम्हाला कधीही टोळकं दिसणार नाही. मी टाळक्याचं काम करतो, टोळक्याचं करत नाही. त्यामुळे मॉब सायकोलॉजी, मॉब गर्दी दाखवणं हे आमचं काम नाही. आणि तुम्ही बघितलं असेल की माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये कुठेही एडिटिंग नसतं, साऊंड इफेक्ट नसतो, ग्राफिक्स नसतं, रफ व्हिडिओ असतो.
आम्ही असंच प्रामाणिकपणे एकदम ट्रान्सपरंटच राहणार आहे. आमचा उमेदवार रिक्षाने प्रचार करताना तुम्हाला दिसेल, ट्रेनमधून करताना दिसेल, पायी करेल. आमच्याकडं एवढ्या महागड्या गाड्या वगैरे नाही आहेत आणि त्याची गरज नसते. शिवाजी महाराजांना जसं लोकांनी ॲक्सेप्ट केलं, शाहू महाराजांना ॲक्सेप्ट केलं, तसंच महाराष्ट्राची जनता आम्हाला ॲक्सेप्ट करेल अशी आमची अपेक्षा आहे.
लोकसभा आणि विधानसभेनंतर देशामध्ये मतचोरीची चर्चा जोरदार सुरू आहे आणि पक्षाचं मत आहे की मतदान हे बॅलेट पेपरवरती घेण्यात यावं असं.
हां,
तुमचं काय त्या चर्चेसंदर्भात तुमचं काय मत?
बऱ्याचशा प्रगत देशांमध्ये आजही, अमेरिका असेल, सगळेच बाकीचे देश, यांच्याकडे आजही EVM वापरलं जात नाही. डायरेक्ट कागदावरती मतदान होतं, बॅलेटवरती होतं. जर आपण इथून बसून चंद्रावरली रोवर चालू बंद करू शकतो तर EVM hack करायला काही जास्त वेळ लागत नाही. अनेक लोकांनी त्याच्याबद्दल बोलले, काहींचे तर्क आहेत, काहींचे वितर्क आहेत, पण if it is a machine it is hackable, एवढंच मी सांगू शकतो. If it is a machine it's a hackable. आणि तेच आता आपल्याला सगळीकडं दिसत आहे. हां, आणि प्रगत सगळे देश, अमेरिका, रशिया, जपान हे सगळे जर बॅलेट पेपरवर मतदान घेतात तर आपण त्यांच्यापेक्षा खूप पुढारले आहोत हे दाखवण्यासाठी एवढा घोटाळा परवडणारा नाही. म्हणजे याला कुटाणा म्हणतात मराठी, थोडक्यात कुटाणा.
तर आपण युवकांना काय संदेश द्याल सर?
युवकांनी याच्या त्याच्या मागे पळण्यापेक्षा ध्येयाच्या मागे पळावं. आमच्या पक्षात येणाऱ्या पोरांना सुद्धा आम्ही पहिले सांगतो की एक तर तू उद्योजक असला पाहिजे किंवा आमच्यासोबत आल्यानंतर उद्योगधंदा शिकून घेतला पाहिजे आणि पहिले स्वतःचं घर चालवायला शिकायचं, मग देश चालवायच्या गप्पा आपण मारूया, असं स्पष्ट सांगतो मी तरुणांना. आणि ज्याला हे पटणार नाही त्यांनी आमच्या पक्षात नाही आलं तरी चालते, पण तो स्वावलंबी असला पाहिजे. शिवाजी महाराजांनी हे सगळं रयतेला मावळ्यांना शिकवलं, म्हणून शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 27 वर्ष औरंगजेब महाराष्ट्रात थैथया नाचत होता, तरी सुद्धा हा महाराष्ट्र हारला नाही. उलट औरंगजेबाला मरावं लागलं आणि महाराष्ट्र जिंकला. कारण शिवाजी महाराजांनी अवलंबून असणारे मावळे तयार केले नाही, स्वावलंबी असणारे शिलेदार तयार केले. आम्हाला फक्त उमेदवार नाही, शिलेदार तयार करणं हे आमचं धोरण आहे.
सध्या सर इलेक्शनच्या पिरियडमध्ये युवकांचा खूप वापर होतो, म्हणजे दारू झालं किंवा पार्ट्या झालं, तर हे आपल्या पक्षाकडनं रोखण्यासाठी काही उपाययोजना होतील का?
मी सांगितलं ना तुम्हाला, जोपर्यंत मेट्रो बघितली नाही तोपर्यंत ट्रेन छान वाटते. ज्यावेळी आम्ही पोरांना सांगू की तुम्हाला निवडणुकीत दिलेली जाणारी दारू बऱ्याचदा डुप्लिकेट असते, निवडणुकीत दिले जाणारं मटण हे बऱ्यापैकी भटक्या कुत्र्यांचं कापून आणलेलं असतं, हे किती लोकांना माहिती आहे? आणि तो तुमचाच पैसा तुम्हाला वाटताय. म्हणजे जसं मासा पकडण्यासाठी गांडूळ त्याला गळाला लावलेला असतोय, तसंच हा प्रकार आहे ना. म्हणून कोणत्याही आमिषाला बळी न पडता कुठेतरी 10-15 दिवस, आणि मला सांगा हे मार्केटिंग करतात बरं का, बहुतेक दारूच्या फॅक्टऱ्या आणि एजन्सीच्या पुढाऱ्यांच्या आहेत, त्यामुळे 15 दिवसाची ती मार्केटिंग असते दारूची, मटणाची, जेणेकरून आयुष्यभर आपल्याला कस्टमर मिळावा. म्हणजे त्यांना कस्टमर मिळतो आणि पोरं कष्ट करून मरून जातात बिचारे.
त्याच्यामुळे
एकच रस्ता आहे, एकच रस्ता असतो महानगरपालिका क्षेत्रात. जशी महानगरपालिकेची म्हणजे स्थापना झाली तेव्हापासून त्याच रोडवरती करोडो रुपये आतापर्यंत खर्च झाले, तरी आपण बघताय की ते खड्डे काय अजून सुद्धा बुजले जात नाही. तर आपल्या पक्षाच्या माध्यमातून असं काही नवीन करणार का?
नाही काय होतंय, रस्ते परत परत उखडले जातात याचा अर्थ स्पष्ट आहे, त्या त्या क्षेत्रांमध्ये निवडणुकीत पैशाचा वापर होतोय. ज्या ठिकाणी निवडणुकीत पैशाचा वापर होणार नाही, जर त्याला खूप खर्च आला उमेदवाराला तर तो वसुलीच्या मागे लागतो. पुण्यामध्ये जंगली महाराज रोडचा मी एक व्हिडिओ काढला होता, रेकॉर्ड नावाच्या कंपनीने बनवला होता दोन पारशी बंधूंनी. आज 48 वर्ष झाली अजूनही त्या रस्त्यात एकही खड्डा नाही. पण दुर्दैव या महाराष्ट्राचं, त्या कंपनीला परत कोणत्याच महापालिकेनं कसलंच काम दिलेलं नाही. याच्यातून आपण समजून घ्या की राजकारणात येणाऱ्या लोकांची मानसिकता आणि त्यांची पुढचे प्रकरणं काय होतात. त्यामुळे आम्ही अशाच कंडिशनवर काम करू. एकदा रस्ता बांधला, जसं शिवाजी महाराजांनी किल्ले बांधल्या 400 वर्षांतर सुरक्षित आहेत, आम्ही अशाच प्रकारचं काम करू की एकदा रस्ता बांधला की 50 वर्षाची गॅरंटी, पूल बांधला 100 वर्ष गॅरंटी, धरण बांधलं 300 वर्ष गॅरंटी. फक्त मतदारांनी गॅरंटी द्यायची आहे की आम्ही कुठल्याही जातीच्या, धर्माच्या, पैशाच्या, मटणाच्या, बाटलीच्या आमिषाला बळी पडणार नाही. तेवढा एक मोह लोकांनी टाळला तर हे सगळं शक्य होईल. पैसा गुंतवा आणि पैसा कमवा हे राजकारणाची दिशा बदलून समाज घडवण्याची एक प्रक्रिया आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यावेळी सिंगापूरचा उदय होत होता ना, त्यांच्यासमोर पण हा प्रश्न होता की त्यांची नवीन पार्टी होती, त्या पार्टीचं नाव होतं PAP, म्हणजे public action party, people action party. त्यांच्याकडे पण पैसे नव्हते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्याकडे पण अजूनही ऑफिस नाही पक्षाचं. सिंगापूरच्या पार्टीकडे पण सत्तेत येईपर्यंत ऑफिसच नव्हतं. आम्ही आमच्याच घरून आणि गाडीतून ऑपरेट करतोय सगळं. आणि ऑफिस असलं म्हणजेच तामझाम, याची काही आम्हाला गरज वाटत नाही. आम्ही आमच्या घरातून काम करतोय, आमच्या सोबळावरती सगळं चालू आहे. आणि अल्टिमेट मतदार आणि नागरिक आमच्याबरोबर असल्यामुळे आम्हाला जे बाकीच्या ठिकाणी लागतं ना की साहेब आले की 50 गाड्या पाठी आल्या, हे ताफा दाखवण्यासाठी खर्च येतो आणि तो खर्च मग नागरिकाच्या खिशातून असा खड्ड्यातून, पाईपातून, धरणातून वळता केला जातो. नागरिकांनी समजून घ्यावं की मताला 2-2 हजार रुपये मिळाले तर आपल्याला दवाखान्यात 2 लाख रुपये घालवायचे आहेत आणि शाळेची फी जी 20,000 होती ती 2 लाखावर जाणार आहे, कारण शाळा ह्यांच्याच आहेत, दवाखाने ह्यांचेच आहेत, जे पैसे वाटतात.
सर, आपण बोलतात ना ते सगळ्याला पटतं सर, पण विषय काय होतं, मतदानाच्या दिवशी सगळं चेंज होतं.
नाही ते का चेंज होतं, कारण इकडे चोर इकडे डाकू, निवडायचं कोणाला, म्हणून लोकांना असं वाटतं की जे मिळते तेवढं तरी घ्या, तसंही हे 5 वर्ष लुटतात, आपण यांना एक दिवस लुटू, अशा मानसिकते काही लोक त्यांना घालवतात. पण आता चांगला पर्याय मिळालेला आहे. त्यामुळे आमचं इलेक्शनची वाक्य हे आहे, मताला पैसे देणार नाही, कामाचे पैसे घेणार नाही. आणि सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही आता बघा, आमच्याकडे शीख बांधव बसलेत, आमच्याकडे जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा याला किंमत शून्य, ओनली कॅलिबर अँड क्वालिटी.
धन्यवाद. आजचा पत्रकार परिषद संपला असं जाहीर करतो. सगळ्यांनी उपस्थिती दिल्याबद्दल धन्यवाद. प्रसिद्धी शक्य तेवढा जास्त द्या अशी विनंती आहे. परत एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.